सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आम्ही बौद्ध विश्वशांती स्तूप बघून आलेलो आहोत आणि तिब्बत तिब्बतियन कॅम्प म्हणजे हँडीक्राफ्ट स्वतः कशा वस्तू बनवतात त्या ठिकाणी आम्ही आता बघायला आलेलो आहोत. हे पूज्य जागतिक धम्मगुरू दलाई लामा यांचं हे तिब्बतियन कॅम्प आहे. आपण बघा कसं हे लोक लोकल बनवतात, लोकर लोकर.
हे फक्त गोळे बनवतात.
आपण बघा, ही अंगावरची शॉल विणली जाते. कसा हात त्यांचा पटापट चालतोय, अंगावरची शॉल.
Ouais, ouais, c'est ça, je pense qu'ils sont allés.
स्वतः हा स्वावलंबन अ, स्वतः स्वावलंबी बनण्यासाठी हा तिब्बतियन कॅम्प आहे आणि हा दलाई लामा, पूज्य धम्मगुरू, जागतिक धम्मगुरू दलाई लामा यांचा हा कॅम्प आहे. ही तिब्बतियन आर्ट गॅलरी आहे. तिब्बतियन आर्ट गॅलरी आहे ही. हे धम्मगुरू, बौद्ध धम्मगुरू, जागतिक धम्मगुरू पूज्य दलाई लामा. सर्व माहिती इंग्लिशमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. स्वतः यांनी हे तयार केलेले सर्व आपण मगाशी बघितलं, त्या ठिकाणी एक अ, बौद्ध महिला हे सगळं तयार करत होती. ते बघा, हे त्यांनी सर्व स्वतः बनवलेलं आहे. स्वतः हे बनवलेलं आहे सर्व. हे चादरी, मेडिटेशन बसण्यासाठी, मेडिटेशन करण्यासाठी अ, बसण्यासाठी ते बनवले त्यांनी. हे सर्व जे हँडलूम आहे ते सर्व स्वतः हाताने बनवलेलं आहे. हे बघा, कार्पेट आहे स्वतः बनवलेलं. सुंदर असे बनवलेलं आहे आणि स्वतः विणलेल्या हाताने. <clears throat> Foreigner ताई सुद्धा घेत आहेत.
आता आम्ही हे सर्व सर्व काही हँड त्यांनी स्वतः हाताने विणलेलं कलाकृतींनी असं मस्तपैकी आम्ही हे तिब्बतियन कॅम्प आम्ही बघितलेला आहे. आता मी हा व्हिडिओ याच ठिकाणी थांबवतोय आणि पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला लगेचच पुढचं जे काही स्थळ आहे, प्रेक्षणीय स्थळ आहे, ते मी लगेच तुम्हाला दाखवणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतोय तिब्बतियन मार्केटमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.